ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सब
अंबरनाथ शहरातून जाणाऱ्या kalyan badlapur महामार्गालगत असलेल्या आयुध निर्माणी कारखान्याच्या परिसरात आग लागली आहे. या आगीचं स्वरूप मोठं असून त्यात मोठी झाडंही आगीच्या भक्ष्यस्थानी सापडली आहेत. तीन दिवसापूर्वी देखील याच भागात अशीच आग लागून अनेक वृक्षांचं मोठं नुकसान झालं होतं. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले असून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र आगीमुळे निघणाऱ्या धुराचे लोट दूरपर्यंत दिसून येत असून ते kalyan badlapur महामार्गावरही येत आहे. Akash Sahane, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.